नमस्कार, सलाम, गुड मॉर्निंग. उपासना गीत गायन अभियानात आपलं सहर्ष स्वागत आहे. दर रविवारी प्रसारित होत असलेला हा उपासना गीतांचा उपक्रम या लिंकवरती ऐकून झाल्यावर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट्स करायला मात्र विसरू नका. आणि हो, चर्च क्वायर किंवा कुठल्याही गानवृंदाला उपासना संगीतातील 10 गीतांचं सादरीकरण करण्यासाठी आस्थापूर्वक निमंत्रण आहे. या अभियानात सहभागी होऊ इच्छित असलेल्या गानवृंदानं अवश्य या फोन नंबरवरती संपर्क साधावा. 9822639917 अथवा 9552596778. परमेश्वरावरील दृढ विश्वास आणि वचनानुसार आज्ञापालन करून जो त्याच्या भक्तीत रमतो तोच खरा भक्त जाणावा. मनापासून भक्ती करणारा देवाच्या अगदी समीप असतो हे खरंय, पण तो केवळ स्वतः एकटाच. अखिल मानवजातीला मोक्ष म्हणजेच स्वर्गीय शाश्वत जीवन मिळावं अशी देवाची इच्छा आहे. यासाठी या मोक्ष मार्गाची सुवार्ता सर्व जगाला सांगा असं प्रभू येशूनं म्हटलं आहे. भक्ती आणि सुवार्ता या दोन्ही गोष्टी म्हणजे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. त्यात भक्ती ही पाप अंगीकार करून वैयक्तिकरित्या तारणाप्रत जाणं आणि प्रभूच्या इच्छेनुसार आज्ञापालन करून सुवार्ता गाजवणं म्हणजे शाब्बास माझ्या दासा असा ईश्वरीय किताब मिळवणं असंच होतं. विश्वास, आज्ञापालन आणि भक्तीविना सुवार्ता गाजवणं हा व्यवसाय ठरू शकतो. ज्याचा आत्मा सदोदित ईश्वरात तल्लीन असतो तो जगातील कुठल्याही संकटात आनंदीच राहतो. कवीमनाच्या दृष्टीनं उपासना संगीत पुस्तकातील क्रमांक 283 वरील गीताचं प्रभूमुळे हर्ष हे शीर्षकच फार काही सांगून जातं. कविता आणि संगीत ही केवळ कला नसून भावना व्यक्त करण्याचा तो प्रकार आहे. या गीतामध्ये कवयित्री मालतीबाई केसकर म्हणतात, हर्ष वाटतो बहुत हर्ष वाटतो, माझा आत्मा येशूकडे पाहत राहतो. ऐकूया कवी मनाची भुकेली धार्मिकता समूह स्वरात सिबले मेमोरियल चर्च वाई इथल्या गानवृंदाच्या आवाजात.